आता लाईनीमध्ये उभे आहेत आम्ही. आता बरोबर चालू आहे आणि व्हिडिओला अलाउड नाही असं बोलतात.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
शुभ सकाळ मंडळी. बघू शकता इथे बस उभी आहे, तर बस आलेली आहे. आता आपण चाललेलो आहे, निघालेलो आहे ते म्हणजे पुण्याला, लोणावळ्याला. सकाळचे साधारणतः 6:30 वाजलेले आहेत, पहाटेची वेळ आहे. काही लोक यायची बाकी आहेत, तेच आता डिस्कशन चाललं आहे कोण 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 राहिलेलं आहे. रोहनदा वगैरे इथे आहे, तन्मय वगैरे आहे. तर आपली काही मंडळी आहेत. बघू शकता पूर्ण गाव शांत आहे सकाळची वेळ असल्यामुळे. आता लवकरच निघूया, 6:30 झाले आहेत, लवकर पोहोचूया पुण्याला. आता बसमध्ये जाऊया, जयघोष करूया आणि प्रवासाला सुरुवात करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे बापदेव महाराज की, स्वामी समर्थ महाराज की, आई एकवीराचा बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
प्रकारे आम्ही इथं निघालेलो आहे. तर बघू शकता स्वरूप बसला आहे माझ्या बाजूला. स्वरूप आमचा शेजारीच राहतो, स्वरूप ह्युमन. आणि पाठी बघू शकता एवढीच माणसं नाही, ही बघ आहे
चार जण आहेत. धमाल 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 आहे, फुल धमाल.
खतरनाक पब्लिक आहे, भरपूर पब्लिक आहे. आणि आता
आता जाणार आहोत आम्ही पालीला.
तर मंडळी इथे गाडीचा पहिला हॉल्ट आलेला आहे. बघू शकता गावामधून रोह्यावरनं गाडी निघालेली आणि आता आपण आलेलो आहे ते म्हणजे अष्टविनायकांपैकी एक गणपती असणारा पालीचा बल्लाळेश्वर. आणि ह्याच बल्लाळेश्वरच्या पाठी बरोबर याच्या पाठी सरसगड आहे स्वराज्याचा. बस आता पुढे गेली आहे. आता आपण आतमध्ये एंटर करूया. हल्लीच अंगारकिका झाली आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी लवकर आलो आहे, त्यामुळे जास्त गर्दी नाही. हा बघू शकता हा सरसगड आहे.
आले पहिल्या हॉल्टवर. साधारण ते कितीतरी वर्ष जुनं असं प्राचीन अष्टविनायकांपैकी एक असणारा गणपती पालीचा बल्लाळेश्वर. वेळ इथे बघू शकतो आपण. श्रींचे मंदिर पहाटे 5 वाजल्यापासून म्हणजे सकाळी काकड आरती असणार आणि रात्री 10:30 वाजता बंद होतं. अशा गोष्टी बघायला लागतात. हे बघा जुनं जातंय, चुन्याचा घाणा आहे, केवढा मोठा आहे. आता मूळ आपण आतमध्ये जातो गाभाऱ्यामध्ये. ते स्वरा उभी आहे. तर आता पाठी बघत असाल, हे जे तलाव आहे ते मंदिराच्या पाठचंच आहे.
तलाव आहे,
हे मंदिर आहे, असं काय नाही, गावकी वगैरे काय नाही, सगळेच आहे.
फक्त त्या लोकांसाठीच आहे पोहायला.
काय फोटो, आता फोटो काढायचे. आता मंदिरामध्ये सर्वांचा पाया वगैरे पडून झालेलं आहे आणि हे जबरदस्त आहे, छोटे छोटे बघू शकता वास्तू. आता बाहेर पडूया मंदिराच्या. आता
आता आपण खायला चाललो आहात. आम्हाला गाडीत जाम भूक लागली आहे. चला, आलं आमचं.
मेन ठिकाण आलं आहे खायचं. भूक लागली आहे भरपूर. आता सकाळी निघालेलो, काही खाणं न खाता. सगळी पब्लिक येते खायला. मस्त पाऊस पडतोय मंडळी आणि आता गरम गरम वडापाव खाऊया आणि चहा पिऊया.
इथे बस थांबली आहे आणि ही सगळी गावची पब्लिक चालली आहे. इथे पुढच्या हॉल्टला आलेलो आहे, ते म्हणजे अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती, महडचा गणपती. आता तुम्हाला वाटत असेल मेन म्हणजे की लिहिलं तर एकविरा आणि चाललो आहे सगळे अष्टविनायक करतोय, परंतु एकविरेला जाण्याआधी जे काही स्पॉट आहेत अष्टविनायकांपैकी जे गणपती आहेत त्यांना जाण्याचा विचार आहे. त्यामुळे आता आपण आलो आहोत महडला. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बापदेव महाराज की जय. तर मंडळी, हे आहे मेन मंदिर, हे आहे त्याचं गर्भगृह मेन. आणि इथे एक मस्त कमान आहे 8 गणपतींच्या अष्टविनायकांच्या. आणि त्या कमानीच्या बरोबर पाठी बघू शकता हे सुंदर असं तलाव. मंडळी, आता ही आहे मंदिराची पाठची बाजू आणि बघू शकता ढग केवढे आलेले आहेत, त्यामुळे पाऊस मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. आणि हे तलाव आहे महडच्या वरदविनायक गणपतीच्या मंदिराच्या पाठचा तलाव आहे. इथे एक छोटंसं मंदिर आहे, इथे मेन मंदिर आहे, इथे काहीशी मंदिर आहे आणि त्या मंदिराची अन्नछत्र वगैरे. तर आता बघू शकता जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे, पावसाळी वातावरण झालेलं आहे. आणि हे महडमधलं तलाव.
या साईडून आता गाडी आली आहे. इथे कार्ला फाटा आहे आणि इथे गाडीला जरा थांबवली आहे आणि आपण पोचले होते म्हणजे लोणावळ्याला. बघू शकता इथे लोणावळ्याची डोंगर रांग. नाही बाबा, याच्यात पाणी आहे का त्याच्यात? नको नको. आला आला, जोरात आला. आता मेन पायथ्याशी पोचतोय आपण एकविरेच्या. ही सगळा आपलाच मॉब आहे, अष्टमी बाजारपेठ. रविवार आहे आणि त्या रविवारामुळे दोघं जण आहेत ना, हा असून दे, रविवार आहे त्यामुळे ट्रॅफिक बघू शकता इथे किती आहे. आणि लोणावळा म्हटलं तर पाऊस असतो, त्यामुळे भरपूर पाऊस आहे. हळूहळू चला. <laughs> म्हणजे इथे आधी कोंबड्या बकऱ्याचा बळी द्यायचे, परंतु वरील वास्तू ही खूप प्राचीन आणि ऐतिहासिक असल्यामुळे वरती जे काही कोंबड्या बकऱ्यांचा बळी देण्याची प्रथा होती ती थांबवण्यात आलेली. परंतु इथे एक सुंदर काम तर ते केलेलं आहे, परंतु त्यांना दुसरी जागा पण तिथे नंतर देण्यात आलेली. म्हणजे खाली ती लोकं त्यांच्या श्रद्धेपोटी जे काही कोंबड्या बकऱ्याचा बळी द्यायचा असेल तो देऊ शकतात. आणि इथे ज्या कोणा भक्तांना वरती जाण्यामध्ये खूप त्रास होतो त्या लोकांसाठी इथे पायथ्याशीचं हे एकविरा देवीचं शक्तिपीठ मंदिर आहे.
तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान गो तुझे संगान, उमर उरवतान देवलाव तुझे नावानी नाव डुलतई दर्यान सागरान ग दर्यान सागरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान. आई तुझ देवुल साजतई गुल्लाले डोंगरान ग गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान. ग आई तुझ देवुल साजतई गुल्लाले डोंगरान ग गुल्लाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्यान.
मंडळी, आई एकविरा देवी ही पार्वती आणि रेणुका देवीचे रूप म्हणून ओळखली जाते. येथे एकविरा आणि जोगेश्वरी अशा दोन देवी आहेत. सध्या पावसाळा सुरू असल्याने कार्ला डोंगरावर सुंदर छोटे मोठे असे धबधबे सुरू आहेत. आई एकविरा नवसाला पावते अशी भक्तांची श्रद्धा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आई एकविरा 3.5 शक्तिपीठांपैकी एक म्हणून ओळखण्यात येते. या देवीस कोळी बांधव तसेच इतर समाज मोठ्या प्रमाणात येतो. त्यापैकी कोळी, कासार, दैवज्ञ ब्राह्मण, सोनार तर काही प्रमाणात कुणबी समाजाची सुद्धा आई एकविरा कुलस्वामिनी आहे. एकविरा देवी कार्ला डोंगरावर असून याच डोंगरात प्राचीन लेण्या सुद्धा आहेत. काही आख्यायिका आणि दंतकथांनुसार पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा आई एकविरेने त्यांना दर्शन दिलेले आणि माझे मंदिर याच ठिकाणी एकाच रात्री बांधा असे सुचवण्याचे सांगितले जाते. आज हे मंदिर लाखो करोडो भाविकांचे श्रद्धास्थान आहे आणि मंदिरातील आई एकविरेची मूर्ती प्रसन्न, सुंदर आणि शक्तिदायी आहे. तसेच बाजूलाच हजारो वर्ष जुन्या बौद्ध लेण्या सुद्धा आहेत, त्याही या व्हिडिओमध्ये आपण पाहूच.
बोल अरे, त्याला बोल. हा, विचारून ये पुढे पटकन. चल ना मग.
आता लाईनीमध्ये उभे आहेत आम्ही आणि इथे मस्त धबधबा चालू आहे, वॉटरफॉल, आणि या पूर्ण कार्ला बुद्ध लेणी. आता बघू, साधारणतः 1 ते 1.5 तास लागणार आहे चालत चालत. बघू, हा प्रवास करूया, आई एकविरेचं दर्शन घेऊया आणि नंतर मग बुद्ध लेणी बघायला जाऊया.
तन्मय आवाज दे ना, तन्मय आवाज दे ना.
एकविरा माते की आई एकविराचा आई एकविराचा आये आये.
जय. जाऊ दो. इथून येण्याचा रस्ता आहे मंडळी, इथून आपण आलेलो. आणि इथे लेण्यांबद्दलचा इतिहास लिहिलेला आहे, बघू शकता. कार्ला गुफा समूह, प्रत्येक गोष्टी लिहिलेल्या आहेत. प्राचीन शौलगृह आहेत वगैरे. मंडळी आता दर्शन झालं आणि आपण आलेलो ते लेण्या बघायला. जवळपास 2,000 ते 2,500 वर्ष जुन्या अशा बुद्ध वारसा, आपल्या भारताचा वारसा. हे बघू शकता मोठमोठे हत्ती. आणि ह्या लेण्या बघायची असेल तर 25 रुपये तिकीट आहे, 25 रुपये तिकीट आहे. आणि या सध्या लेण्या संरक्षित केलेल्या आहे भारतीय सरकारकडून. मंडळी हे हत्ती तुम्ही बघू शकता किती मोठमोठे आहेत, त्यांची सोंड वगैरे आहे. आणि फक्त चिन्नी हातोड्यांनी जवळपास 1000 ते 2000 वर्ष आधी हे सर्व कोरलेलं आहे. हे बघू शकतात इथे स्त्री पुरुषाची मूर्त्या इथे शिल्प कोरलेले आहेत. या लेण्या ज्या ज्या जे जे व्यापारी किंवा जे जे काही तेव्हाचे राजे महाराजे असतील ते ज्या या लेण्यांना कोरण्यासाठी, या स्तंभांना कोरण्यासाठी जे दान दिलं जातं त्यांच्याच ते राजे किंवा महाराजे किंवा व्यापारी यांच्या या मूर्त्या असतात. आणि ते छानशी अशी गौतम बुद्धांची सुंदरशी मूर्ती आणि त्याच्या खाली बघू शकतो की ते कमळावरती विराजमान असून त्याची देठ आहे आणि ती देठ नागराजांनी पकडली आहे. नाग बघू शकतो इथे, हे नागराज आहेत. प्राचीन इतिहास आहे मंडळी हा. बरोबर एकविरा देवीच्या पाठीच या सर्व अशोककालीन मोठमोठ्या प्राचीन अशा हजारो वर्ष जुन्या या बौद्ध लेण्या आपल्याला बघायला मिळतात.
हा एक थर आहे. तसं बघायला गेलं तर हा बेस एक इथे बघू शकता. इथे शिलालेख पण आहे. ओ my God, हे बघा इथे शिलालेख आहे. हे कोणी कोणी दान दिलेले आहे यांचे हे शिलालेखांमध्ये नाव आहेत. आता ही भाषा मला पण नाही आहेत, परंतु ही ब्राह्मी लिपी किंवा पाली लिपी आहे. आणि हत्ती हा एक बेस विलेज, हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा. ओके, केवढ्या मोठ्या या 7 मजली अशा बोलू शकतो भव्य या लेण्या. आता आतमध्ये जाऊया आपण. मोठ्याच्या मोठं चैत्यगृह आहे. इथे प्रत्येक स्तंभांवरती आपल्याला बघू शकतो इथे शिलालेख कोरलेले आहेत. हे स्तंभ या वास्तू बनवण्यास ज्या ज्या लोकांनी दान दिलेलं आहे त्यांचे नावांचे शिलालेख आहेत. वरती सुंदर अशी प्रत्येक स्तंभावरती या मूर्ती आहेत. आज रविवार असल्यामुळे इथे पब्लिक खूप आहे, त्यामुळे आपल्याला नीट अशा लेण्या बघता येत नाही. हा इथून मेन गेट आहे येण्याचा. इथून आपण आल्यावर असं आपल्याला दिसतं काही चैत्यगृह. आता मी जरा ह्या हे जे पिलर आहेत ना त्यांच्या पाठून जाण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्या पाठून जास्त कोण जात नसतात. बघू शकता पूर्ण काळोख आहे, पूर्ण काळोख आहे. परंतु हा जर आपण सरळ, आता मी चालतच जातो, सरळ सरळ चालत गेलो आपण पूर्ण प्रदक्षिणा घालू शकतो आपण, पूर्ण प्रदक्षिणा, पूर्ण काळोख आहे आता पुढे. ओके, या लोकांनी इथे बांधून ठेवलं आहे. दिसेल की झूम करतो मी. लाकडी फाळ लावले त्यामुळे आपण पुढे नाही जाऊ शकत. हे बघू शकतो. रविवार आहे मंडळी, त्यामुळे खूप गर्दी आहे. लेणी एवढीच नाही, हे तर फक्त चैत्यगृह आहे. लेणी भरपूर मोठी आहे. पुढे पण आपण बघूया.
मंडळी, कार्ले लेणी ही 16 बौद्ध लेण्यांचा गट असून त्यातील एक लेणं म्हणजे मोठे भव्य असे चैत्यगृह आहे व इतर विहार आहेत. बुद्धांच्या जीवनावर आधारित या दगडी गुहा प्राचीन शिल्पकलेचा सुंदर दागिनाच आहे. जुन्या बोरघाटावर असणारी ही लेणी बौद्ध भिक्खूंचे वर्षावासाचे आणि धम्मप्रसाराचे महत्त्वाचे स्थान होते. आज ही लेणी तब्बल 1,500 ते 2,000 वर्ष जुनी आहे. 3 मजली कोरलेली ही लेणी तेव्हाच्या कामाने, वास्तुकलेने आपल्याला अचंबित करून जाते. कारण आता हायटेक मशिनी वापरून, टेक्नॉलॉजी वापरून देखील असं काही भव्य साकारणं सोपं काम नाही. पण हजारो वर्ष आधी हेच आपल्या पूर्वजांनी बनवलं आहे आणि अशा या लेण्या आपल्या भारताचा वारसा आहेत. आज या लेण्या पाहायला बाहेरील देशातील लोकसुद्धा कार्ला डोंगरावर येतात. या लेण्यातील चैत्यगृह हे मुंबईतील बोरिवली कान्हेरी लेणीशी मिळतं जुळतं आहे. या गुहेत अनेक शिलालेख कोरलेले असून हे सर्व ब्राह्मी लिपीतले आहेत. बाकी कधी एकविरेस आलाच तर दर्शन झाल्यानंतर या भारताच्या प्राचीन वारशाचं नक्की भेट द्या, कारण हा महाराष्ट्राचाच नाही तर आपल्या भारत देशाचा जुना इतिहास आहे.
म्हणजे सुंदर हत्ती होते बघण्यामध्ये, सोंड वगैरे जसे तिकडे आहेत तसेच. हे दोन हत्ती आहेत आणि मधल्याची सोंड तोडली आहे. आता हे कोणी तोडलं आहे वगैरे, म्हणजे परकीय आक्रमण आपल्यामध्ये झालेले आहे आपल्या देशावरती, भारताच्या संस्कृतीवरती. म्हणजे 10,000 2000 वर्ष आधी हे पूर्णतः जो भारत होता तो अखंड भारत, म्हणजे आत्ता जवळपास खूप मोठा असा भारत होता प्रदेश, अफगाणिस्तान आणि खूप मोठ्या प्रमाणात पसरलेला भारत होता. ह्याला नाव होतं ते म्हणजे जम्बूद्वीप. तर हे जम्बूद्वीपामध्ये जेव्हा परकीय आक्रमण झाली त्याच्यानंतर हे असे लेण्यांची नासधूस करण्यात आली आणि ती पण थोडी नाही तर मोठ्या प्रमाणात. सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती. तर जिथे नाव दिसतंय तिथे मेन देवीचा गाभारा आहे आणि त्याच्या पाठच्या ज्या मोठ्या लेण्या होत्या, जे चैत्यगृह होतं ते बघितलं आणि त्याच्यानंतर बाकीच्या लेण्या बघण्यासाठी आपल्याला तिथून आपण आतमध्ये आलो आहे त्या गेटमधून. तर तिथून आतमध्ये आलो आणि ही प्रशस्त अशी मोठी गुफा मंडळी. आता ही कुठली मानवनिर्मित नाही, आपोआप नैसर्गिक गुफा झालेली आहे तयार. आणि तब्बल नाही म्हटलं तरी 200 लोकं बसतील एवढी ही मोठी गुफा आहे. आणि आपण आता ह्याच गुफेच्या इथून वरती लेण्या बघायला जाणार आहोत. इथून पण शिड्या आहेत, म्हणजे वरचं स्ट्रक्चर मंडळी हे मला पहिल्यांदा मी कुठल्या तरी लेणीमध्ये बघतोय की वरती जाऊन खिडक्या बिडक्या आणि हे वरतीपर्यंत जायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा मी बघतोय मंडळी, पहिल्यांदा. साधारणतः 2,000 ते 2,500 वर्षाआधी हे कसं कोरून ह्या लोकांनी काय बोलू मी आता, म्हणजे फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर कसं कोरलं असेल. हा आहे आपला प्राचीन भारतीय वारसा, बुद्ध इतिहास. चला तर आता वरती जाऊया आणि पाहूया. तर वरती आलोय, वरती येण्याचा इथे असा मार्ग आहे, म्हणजे आत कोणी त्या लोकांनीच तेव्हा कोरलेलं आहे गुफेसारखं. हे बघू शकता, हे छोटे छोटे छिद्र आहेत. हे नक्कीच हवा खेळती राहण्यासाठी किंवा पाणी जाण्यासाठी असणार. इथून आता वरती आलो.
प्राचीन इतिहासाच्या सेकंड फ्लोअरवरती आपण आता सध्या, आणि हे इथून दिसणाऱ्या कार्ला डोंगर बघा म्हणजे किती भारी आणि किती सुंदर वाटतंय. आपण मगाशी खाली होतो ती लाईनीजवळ आणि आता मी वरती आहे. सध्या आता हा रस्ता इथे बंद केलाय, इकडचा रस्ता बरोबर चालू आहे आणि व्हिडिओला अलाउड नाही असं बोलतात आहे, बट इथे हा रस्ता सध्या बंद आहे. आधी चालू होता ना आपण, आधी हा चालू होता ना, आधी हा म्हटलं चालू होता ना. अच्छा, आता आपण बाहेर जाऊया. आता मंडळी व्हिडिओ का अलाउड नाही का मला तेच समजत नाही, कारण की एवढा आपला भारताचा इतिहास आहे आणि तो आपण नाही बघणार तर कोण बघणार. व्हिडिओ तर मी तर काढली आणि ते जाऊन दे, बाकी आता हा डोंगरामधल्या लेण्या बघा फक्त. मंडळी आता गडाच्या खाली आलो आहे, कार्ला जो गड आहे त्याच्या खाली आलेलो आहे. आई देवीचं एकविरेचं पण सुंदर दर्शन झालं आणि ज्या लेण्या होत्या त्या पण बघितल्या, त्यांची माहिती घेतली. तर आता खाली आलेलो आहे, आता परतीचा प्रवास करायचा आहे रायगड जिल्ह्यामध्ये रोह्याला. तर मग आता जेवायचं आहे पहिलं तर, कारण भूक लागली आहे दाबून. बाकीची पब्लिक सगळी पुढे गेले, मीच पाठी राहिलो कारण मी एकटाच लेण्या बघायला गेलो. तर मंडळी आता पटापट जाऊया, जेवूया आणि थेट प्रवास करूया तो म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा, ही व्हिडिओ शेअर करा तुम्हाला आवडली असेल तर. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.